नमस्कार, माझे नाव Vijaya Dongre आहे. मी आता हे असं सांगणार आहे की गुलाबाच्या फांद्या किंवा इतर कोणत्याही फांद्या कधी आणि कोणत्या घ्याव्यात. आता तसा पावसाळा चालू आहे आणि हे समोर माझ्या आता गुलाबच आहे म्हणून मी गुलाबाबद्दलच सांगते. तर हे बघा, मी आधी लावून ठेवलेले होते आणि पावसामुळे भरकन वाढलेले आहे. मला स्वतःला माहीत नव्हतं, मी आता आले तर मला आनंदच झाला पाहून ते. तर जेव्हा आपण लावतो तर 6 महिन्याच्या आत ती कटिंग कधीही काढू नये. त्याला मुळ्या आलेल्या नसणार, मुळं त्याला येत नाहीत, ते उगीचच. आता हे बघा, इथे लावलेलं आहे, काहींना तिकडे पाठीमागे आहे, मला इथून दिसत नाही आहे, पण त्यांना त्यांचं कटिंग लगेच पानं आली आहेत परंतु मुळं आलेली नाही आहेत आणि ते उघडायचे नाही. आता ह्यांना बहुतेक माझ्या मते ह्यांना 6 महिने होऊन गेलेले आहेत, तरीही मला इच्छा नाही आहे की ते काढावे म्हणून. बघते मी, नाहीतरी मी म्हणजे <laughs> जे मागतात त्यांच्यासाठीच लावलेली असतात. तर कशा प्रकारचे काढावे ते आता दाखवते. हे बघा, इथे ही फांदी आहे, फार कोवळी आहे, हिला अजिबात कापायचं नाही आहे. तिला जर कापलं तर आपण अशा गुलाबांपासून मुकणार, कारण नवीन फांद्या जेव्हा येतात त्यांनाच फक्त गुलाब येतात, म्हणजे फुलं येतात असं म्हणायचं आहे मला. तर ह्या अशा फुलांपासून आपण मुकणार नाही, तर त्या फांद्या कधीच कापायच्या नाही. तर आता कितीतरी मोठी दिसते, पण तरीही ती कापायची नाही आहे. कापायची जी आहे ती बघा, ही राठ झालेली आहेत पानं आणि हिला फुलं येऊन गेलेली आहेत. ही 6 महिन्याच्या वरती निश्चित आहे, म्हणजे इथपासून म्हणते मी. तर अशा फांद्या कापल्या तरच त्या रुजणार आणि त्यांनाच फुलं येणार. ही बघा, इथे ही आहे, ही कापली तर चालेल. ह्या इकडच्या सर्व फांद्या कापण्याच्या योग्यतेच्या आहेत, म्हणजे त्यांना फुलं येऊ शकतील, सॉरी, म्हणजे त्यांना आपल्याला कटिंग त्या रुजतील. ही बघा, ही दूरपर्यंत म्हणजे वेली गुलाब आहे हा, तर ह्याची दूरपर्यंत आलेली आहे, परंतु याच्याही कितीतरी कटिंग करता येतील, कारण इथे फुलं येऊन गेलेली आहेत.
आणि मी अशी इथे बिया वगैरे टाकत असते त्याच्यात कुठेही, कारण नारळाचं झाड आहे आणि जवळच नळ आहे म्हणून ते मला पाणी टाकता येतं. <laughs> हा शेर लावला आहे मी, किती छान फुटला आहे तो. पूर्वी होता आमच्याकडे, परंतु कापला दुसऱ्यांनी. म्हणजे आमची झाडं आम्ही कापत नाही, दुसऱ्यांना त्रास होतो ते मात्र छानपणे कापून टाकतात. तर बघा, ही एक फांदी आहे, फार कोवळी आहे, अगदी मुळापासून खालून फुटलेली आहे, कोवळी आहे आणि तिला छोटीशी कळी दिसते. ही बघा, तर तिला कापायचं नाही. ही एक आहे, केवढ्या मोठी आणि जाड वाटते आपल्याला, परंतु तरीही ती कापायची नाही. आता हे गुलाब आलेले आहेत, तर ही फांदी म्हणजे 2 महिन्यांनी कापली तर चालेल, लगेच नको, कारण खाली ती कोवळीच दिसते, ती काही खूप जाड अशी वाटत नाही आहे. म्हणून हे पण आहे की ज्या वेळेला आपल्याला वाटेल की ती एखादी फांदी 6 महिन्याच्या वरती झालेली आहे, मग ती कटिंग लावण्यायोग्य जरूर झालेली असते. ही बघा इथे आहे, ही निब्बर दिसते जराशी तरी, ही पाठीमागे आहे, ही फारच निब्बर आहे, मग ही फांदी आपण कापून लावू शकतो. बस ह्या व्हिडिओत इतके सांगायचे होते. ही मात्र लावता येईल का आता तुम्हीच सांगा. नमस्कार, मी Vijaya Dongre.